लवंगी मिरची आहे बघा ही.
ही एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी किलोनी लवंगी मिरची आहे.
हां, ही गुंटूर एकशे साठ रुपये किलो.
गणसूर संकेश्वरी.
ही एकशे ऐंशी रुपये. मिरी दोनशे चाळीस रुपये.
काश्मीरी मिरची का दोनशे चाळीस रुपये साईज. ओके
हां, दहा रुपये तोळा आहे. लवंग पंधरा रुपये तोळा,
बर. चक्री फुल, चक्री फुल कसं आहे?
वीस रुपये तोळा.
वीस रुपये.
हे रामपत्री
रामपत्री कशी आहे?
तीस रुपये तोळा आहे.
ओके राम.
एकशे वीसची पन्नास ग्रॅम असते, वीसचे तीन असते.
ओके वीसचे तीन. ओके. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे, महिलांची लगबग चालू झालेली आहे मसाला करण्यासाठीची. तर त्यासाठीचा आजचा स्पेशल हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथे मी आज आलेली आहे पिंपरी मार्केटमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता या साईडला भाजी मंडई आहे. हे बघा, ही जी भाजी मंडई आहे तिथला वाहनतळाचं जे गेट आहे ते समोर पाहू शकताय तुम्ही. तिथून आत आल्यानंतर पे अँड पार्कचं हे सर्व वाहनतळ आहे. ते बरोबर समोर आलात की हा पिंपरीचा ब्रिज आहे. त्याच्या पिंपरीच्या ब्रिजच्या शेजारीच बरोबर खाली रोड आलेला आहे वाहनतळाकडे. तिथेही सर्व लाईनीने मसाल्याची दुकानं आपण बघाय आपल्याला बघायला मिळत आहेत. तर इथले आता सध्या खडा मसाले आणि मिरचींचे मी तुम्हाला आजचे रेट काय आहेत ते दाखवलेलं आहे. तर हे समोर बघू शकताय, संदेश उर्फ नाना मसाला सेंटर हे शॉप आपण आज एक्सप्लोअर केलेलं आहे. इथे सर्व तुम्हाला खडे मसाले होलसेल भावात मिळणार आहे. तर लवकरात लवकर येऊन या शॉपला व्हिजिट करा. मसाल्यांबरोबरच तुम्हाला इथे सर्व पूजेचे साहित्य, लग्नाचे साहित्य सुद्धा इथे बघायला मिळणार आहे, तेही अगदी होलसेल रेटमध्ये. तर बघूयात आता आपण सगळं कलेक्शन काय काय आहे ते. तर आता आपण आतमध्ये जाऊन संपूर्ण मसाल्यांची माहिती आणि विथ प्राइस बघणार आहोत.
पुढं बघ
तर आता काय रेट चालू आहे, काय भाव आहे ते बघूयात.
तिकडं.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आपल्या शॉपचा ॲड्रेस सांगता थोडक्यात?
संदेश मसाला सेंटर, पिंपरी भाजी मंडई पार्किंगमध्ये.
ओके. आणि आता मला पूर्ण दाखवा ना मसाले काय काय आहेत आपल्या इथे.
आपल्या इथे ही लवंगी मिरची आहे.
ओके, लवंगी मिरची आहे बघा ही.
हं. ही एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी.
हां हां, कमी झाले.
रेट कमी झालाय ना यावर्षी?
हां, या.
ओके, एकशे ऐंशी रुपये किलोनी लवंगी मिरची आहे.
हां, ही गुंटूर एकशे साठ रुपये किलो.
गणसूर एकशे साठ रुपये.
हां,
ओके ओके.
ही शंकेश्वरी ही एकशे ऐंशी रुपये,
संकेश्वरी एकशे ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये.
बर.
ही बॅडगी दोनशे रुपये.
बेडगी मिरची दोनशे रुपये किलो.
हं. ही काश्मीरी मिरी दोनशे चाळीस रुपये.
काश्मीरी मिरची का दोनशे चाळीस रुपये. साईजला पण बघा मोठी मिरची आहे ही काश्मीरी मिरची, कलरसाठी वापरतात ना.
हो, कलर. हं. हं.
मागच्या वर्षीच्या तुलनेत आता सध्या भाव मिरचींचा बराच उतरलेला आहे.
हं.
हे राजापुरी हळकुंड.
हळकुंड राजापुरी हळकुंड. हो, एकशे नव्वद रुपये किलो.
हां, एकशे नव्वद रुपये किलो. हं.
हे बघा,
हे गावरान धने
धने पण बघू शकता, एकदम निवडक माल आहे सर्व. गावरान धने आहेत. हे कसे किलो आहे?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये किलो आहेत बघा.
हां, हे एकशे पन्नास रुपये.
हे एकशे पन्नास रुपये बघा, एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये किलोचे आहे.
हं. आणि इंदुरी तीनशे रुपये किलो,
इंदोरी धने बघा, दोनशे रुपये किलोमध्ये येत आहे.
दोनशे रुपये. हं.
वाव.
आणि इथं निवडलेलं सर्व सर्व
आणि या सर्व निवडलेले आहेत बघा, सर्व देठ वगैरे काढून ठेवलेले आहे. त्याचे काय रेट आहे दादा?
हां, किलो मागे साठ रुपये जास्त.
साठ रुपये.
हां,
ओके. निवडक मालाला बघा, तुम्ही जे आता बघितला माल त्याच्या साठ रुपये जास्त आहे प्रत्येकाचे.
हॅलो, लवंगी आहे, गुंटूर,
लवंगी, हा लवंगी, गुंटूर आहे,
संकेश्वरी,
संकेश्वरी, ओके, तेजा, तेजा, ओके.
तेजा, बॅडगी आहे ना, काश्मीरी,
ही बेडगी बघा, ही काश्मीरी, ओके. आणि ही ज्वाला, तिखट असते का ही?
ज्वाला. हो, जास्त तिखट.
जास्त तिखट आहे बघा, ज्वाला मिरची ही तिखट.
ही चिंच, नवी चिंच
चिंच ही कशी किलो आहे?
एकशे चाळीस रुपये किलो.
एकशे चाळीस रुपये किलो चिंच आहे बघा ही.
हं. सातारी गड्डे हळकुंड.
बघा सातारी गड्डे हळकुंड आहे हे बघा.
हं.
हे कसं आहे?
कोणचे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो बघा. हे मसाल्यामध्ये जे वापरतात सातारी हळकुंड.
हं. आणि सेलम हळकुंड,
हे कसं आहे?
सेलम हळकुंड दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये किलो. हे बघा, हळकुंडातले पण प्रकार आपण बरेच बघितलेले आहे. मिरच्या पण तुम्हाला सर्व दाखवलेल्या आहेत. आता आपण खडे मसाले बघूयात.
ही तोळ्यावर असते, छटाकावर असते.
ओके,
हां, दहा रुपये तोळा, लवंग पंधरा रुपये तोळा.
बर. लवंग पंधरा रुपये आहे, काळी मिरी दहा रुपये तोळा आहे, दालचिनी दहा रुपये आहे.
हं, फुल आहे
चक्रीफूल, चक्रीफूल कसं आहे?
वीस रुपये तोळा.
वीस रुपये तोळा. ओके.
हे शहाजीर आहे, हां, वीस रुपये तोळा असतो.
शहाजीरा आहे ना? शहाजीरा वीस रुपये तोळा आहे.
हे रामपत्री
रामपत्री कशी आहे?
तीस रुपये तोळा आहे.
ओके, रामपत्री बघा तीस रुपये तोळामध्ये आहे. त्याला खसखस आहे बघा इथे.
हे खसखस एकशे वीसची पन्नास ग्रॅम असते.
ओके, बघा, खसखस महाग असतं.
हं.
आता ही वेलची आहे ना, मोठी मसाला, मसाला वेलची आहे बघा मोठी साईजची.
हे मसाला वेलायची. हं. नाही, चणी.
कपूरचिनी, ओके.
हं.
हा, ही कशी आहे कपूरचिनी?
कपूर चणी तीस रुपये तोळा.
तीस रुपये तोळा.
हं.
ओके. आणि ही नाकेश्वर, ओके.
नाकेश्वर, हे त्रिफळा,
हा, हे बघा त्रिफळा.
हे सुंठ,
सुंठ, सुंठ कसं आहे?
सुंठ चाळीस रुपयाची पन्नास ग्रॅम असते.
चाळीसचे पन्नास ग्रॅम.
हं, हे जायफळ आहेत.
ओके. आणि जायफळ बघा, जायफळ कसं आहे?
हं. वीसचे तीन असते.
वीसचे तीन. ओके, नगावरती बघा वीसचे तीन.
बाकी जिरं, बडीशोप, तीळ सर्व.
हां, जिरं बडीशेप. ओके, भरपूर सारा आहे बघा इथे तुम्ही बघू शकता. आणि खडा हिंग कसा आहे? खडा हिंग लागतो आपल्याला तो वीस रुपये तोळा.
खडा हिंग वीस रुपये तोळा आहे. हां.
ओ हिरा हिंग.
हिरा आहे. हां.
ओके, हिरा हिंग वीस रुपये तोळामध्ये. बघा, इथे आल्यानंतर तुम्हाला बरेच प्रकार याच्यामध्ये बघायला मिळतील. ज्या प्रमाणात तुम्ही बनवणार आहे मसाला त्या तोळा तुम्ही तसं वाढवत जायचं आहे मसाल्यामधला. आता पाहू शकता भरपूर तुम्हाला हे तो विथ रेट सांगितलेले आहेत. हे सर्व मसाले इथे आले की नक्की विजिट करा एकदा या शॉपला.
पूजेचे.
मैत्रिणींनो, तुमचीसुद्धा आता मसाला करायची लगबग चालू झालेली असेल तर तुम्ही सगळीकडचा रेट काढा आणि सगळा रेट काढल्यानंतर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही इथे आल्यानंतर वाहनतळाच्या इथे लागोपाठ अशी लाईनने दुकानं आहेत, एक सात आठ दुकानं आहेत. तुम्ही प्रत्येक दुकानात जाऊन विचारलं तरी चालेल, तुम्हाला कुठला भाव योग्य वाटतोय तिथे तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही जी लिस्ट असते आपली, कुठला तुम्हाला मसाला करायचा आहे, मालवणी मसाला आहे किंवा लाल मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला, त्याप्रमाणे तुम्ही त्यांना लिस्ट द्या आणि त्या लिस्टप्रमाणे तुम्हाला सर्व साहित्य ते प्रमाणामध्ये काढून देतात. त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपला. तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ अजून बघायला आवडेल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कळवा, कारण मी हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण किमतीसहित केलेला आहे आणि प्लस तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा प्रत्येक वस्तूंचे भाव दिसत असणार आहे.
ही सर्व लाईनीने अशी ही दुकानं आहेत. नारळ सुद्धा तुम्हाला पंधरा रुपयांपासून स्वस्त दरात मिळणार आहे, अगदी होलसेल रेटमध्ये. त्यानंतर बरोबर वास्तुशांती पूजेचं साहित्य, जागरण गोंधळ लग्नाचे सर्व साहित्य इथे तुम्हाला बघायला मिळत आहेत. बघा, ही अशी सर्व लाईनीने दुकानं आहेत. आलात की तुम्ही जी आपण ब्राह्मण ब्राह्मण आपल्याला यादी देतात तर यादी त्यांच्याकडे द्यायची, त्याप्रमाणे सर्व साहित्य तुम्हाला इथे बघायला मिळेल, इथे मिळेल सर्व तुम्हाला सामान. तर इथे आल्यानंतर हे जे आता हा जो पिंपरीचा ब्रिज आहे तिथून आतमध्ये आल्यानंतर बरोबर शेजारीच हा रोड खाली आलेला आहे वाहनतळाकडे, कोणालाही विचारलं तरी सांगतील. आल्यानंतर हे सेकंड दुकान आहे संदेश उर्फ नाना मसाला सेंटर. तर इथे आपण आहे खडे मसाले आणि सर्व मसाल्यांचं साहित्य आपण बघितलेलं आहे, सर्व प्राईस पण तुम्हाला सांगितलेले आहेत. तर येऊन नक्की खरेदी करा. मागच्या वर्षीच्या तुलनेत आता मिरच्यांचा रेट कमी झालेला आहे.